हाय, discovery auto blog आपलं स्वागत आहे. डिस्कवर गाडीचं आपल्याला जी गाडी overflow होते किंवा ज्या बाईक आपल्या overflow overflow होतात त्या अशा overflow होतात. जी Carburettor ची जी overflow ची पाईप आहे त्या overflow च्या पाईपमधून असं पेट्रोल यायला चालू होतं. आणि हे काय तर तर याची Float लेवल जी असते, पेट्रोलची Carburettor मध्ये जी लेवल असते ती लेवल काय होते, बिघडते. आणि अशा परिस्थितीत आपल्याला ती Float लेवल नेमकी कशी बिघडते हे आपण आता पाहू. किंवा गाडी बंद पडते तर आपल्याला ही Float लेवल मेंटेन करायची आहे. या फ्लोटमुळे Float लेवल मेंटेन होते आणि इथं Float Pin असते ती आपण बदलली की Float लेवल ओरिजिनल मेंटेन होते. तो आपल्याला ही Float Pin बदलायची आहे. तर Float Pin बदलताना कशी अडकून घ्यायची, तरी आपण Float Pin याची नवीन टाकलेली आहे. तर नवीन Float Pin टाकल्यानंतर आपण जोडून घ्यायचं आहे. तर आता हे overflow थांबलेला आहे. आपण Float Pin बदलून जर overflow थांबलं तर ठीक, नाही जर Float Pin बदलून overflow होतच असेल तर आपल्याला carburettor बदलणं गरजेचं आहे समजायचं. चला तर मग असे नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. discovery auto blog शी कनेक्टेड राहा. धन्यवाद.